श्री गुरुदेव दत्त. अशी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हटले ज्यामुळे अर्जुनाच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण झाली? एक वेगळीच गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन बोलत होते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दानवराज राजा बलीच्या दानवीरतेची कहाणी ऐकवत होते की कसे राजा बलीने भगवान वामन यांना तीन पावले भूमी दान केली होती. तेव्हा अर्जुन विचारतात, हे माधव, आजच्या जगामध्ये सुद्धा असा दानवीर आहे का? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, आज पूर्ण जगामध्ये कर्ण सगळ्यात मोठा महान दानवीर आहे, ज्याने आजपर्यंत कोणताही याचक रिकाम्या हाताने पाठवला नाही. भगवान श्रीकृष्णांच्या तोंडातून अशा प्रकारे कर्णाची महानता ऐकून अर्जुनाला खूप ईर्ष्या झाली. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतात, हे कृष्णा, भ्राता युधिष्ठिरने सुद्धा आजपर्यंत कोणत्याही पाचकाल याचकाला रिकाम्या हाताने पाठवले नाही. दररोज ते प्रत्येक याचकाला अन्नधान्य आणि धनाने परिपूर्ण करतात. एवढेच नाही तर त्याच्याजवळ एवढे धन आहे की त्यांनी पूर्ण आयुष्य दान केले तरी कधीही संपणार नाही. त्यांच्या संपत्तीसमोर तर कर्णाची संपत्ती काहीही नाही. तरीही दानवीरतेची गोष्ट आली तर तुम्ही फक्त कर्णाचे नाव का घेता? भगवान श्रीकृष्ण हसत म्हणाले, हे पार्थ, आज आपण दोघांची परीक्षा घेऊ. यामुळे हे सिद्ध होईल की दोघांमध्ये उत्तम कोण आहे. त्यावेळी जोरात पाऊस पडत होता. श्रीकृष्ण आणि अर्जुनाने याचकाचा वेश केला आणि रात्रीच्या वेळी युधिष्ठिर जवळ दान मागण्यासाठी गेले. सम्राट युधिष्ठिर त्यावेळी झोपण्यासाठी जात होते तेव्हा त्यांना कळले की दोन ब्राह्मण दान मागण्यासाठी आले आहेत. तेव्हा ते लगेच बाहेर आले. ब्राह्मणरूपी श्रीकृष्ण आणि अर्जुनाचे अभिवादन केले आणि त्यांना विचारले की त्यांना दानामध्ये काय पाहिजे. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी म्हटले की आम्हाला एक मन वाळलेले चंदनाचे लाकूड पाहिजे. युधिष्ठिरने लगेच त्यांच्या सेवकांना सांगितले की यज्ञशाळेतून एक मन चंदनाचे लाकूड घेऊन या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की आम्ही अशुद्ध लाकूड घेत नाही, कारण ते आधीच यज्ञासाठी कापले गेले आहे. युधिष्ठिर हैराण झाले आणि म्हणाले, यावेळी तर सगळीकडे पाऊस पडत आहे. अशा वेळी वाळलेले लाकूड मिळणे अशक्य आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक मन चंदनाच्या लाकडाऐवजी एक मन सुवर्णमुद्रा देऊ शकतो. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आम्हाला सुवर्ण मुद्रा नाही तर वाळलेले चंदनाचे लाकूडच पाहिजे. युधिष्ठिरने हात जोडून म्हटले की हे ब्राह्मण देव, यावेळी तर वाळलेले लाकूड मिळणे अशक्य आहे. तुम्ही कृपया आज रात्री माझे अतिथी म्हणून राहा. उद्या सकाळी पाऊस थांबल्यावर मी तुम्हाला वीस मन चंदनाचे लाकूड उपलब्ध करून देईन. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आम्ही सनातन ब्राह्मण आहे. आम्ही कोणाच्याही अतिथी म्हणून राहू शकत नाही. आता युधिष्ठिर खूप धर्मसंकटामध्ये पडले. आता करायचे तरी काय करायचं? कोणताही उपाय न मिळाल्यामुळे युधिष्ठिरने त्यांचे पाय पकडले आणि म्हणाले, या स्थितीमध्ये मी दान देण्यासाठी असमर्थ आहे. कृपया तुम्ही मला क्षमा करा. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन तिथून निघून गेले आणि आपले भ्राता युधिष्ठिरला एवढे व्यथित पाहून अर्जुनाने मन दुःखी झाले. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले की युधिष्ठिरला इतके अपमानित करणे बरोबर होते का? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, आपण युधिष्ठिरचा अपमान नाही केला, फक्त त्याच्याकडे दान मागितले होते. तेव्हा अर्जुन म्हणाला, हे माधव, सगळीकडे पाऊस पडत असताना कोणी कसं वाळलेल्या लाकडाचे दान देऊ शकेल? श्रीकृष्ण म्हणाले, हे तर पार्थ, आता चल कर्णाकडे जाऊ. एक मोठी यात्रा केल्यानंतर दोघं अंग देशात पोहोचले. भगवान श्रीकृष्णाच्या कृपेमुळे तेथे सुद्धा पाऊस पडू लागला. त्याच अवस्थेमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन कर्णाच्या महालामध्ये पोहोचले. जेव्हा कर्णाला माहिती झालं दोन ब्राह्मण त्यांना भेटण्यासाठी आले आहेत, तेव्हा उशीर न करता कर्ण बाहेर आले. कर्णाने दोघांनाही प्रणाम केला आणि म्हटले, हे ब्राह्मण, हे माझं भाग्य आहे की अशा वातावरणामध्ये तुम्ही मला दान देण्यायोग्य समजले आणि माझा सन्मान वाढवला. कृपया तुम्ही सांगा की तुम्ही कोणत्या वस्तूच्या इच्छेने येथे आला आहात. मी तुम्हाला वचन देतो की तुम्ही जे काही मागताल, जर ते माझ्या अधिकारामध्ये असेल तर मी क्षणाचाही विलंब न करता तुमच्या सेवेमध्ये आणून देईन. कर्णाच्या अशा म्हणण्यावर भगवान श्रीकृष्णांनी कर्णाला सुद्धा तीच वस्तू मागितली जी युधिष्ठिराला मागितली होती. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितले की यज्ञशाळेतील लाकडं घेणार नाहीत आणि श्रीकृष्णाने हे सुद्धा सांगितले की अंगराज, आम्हाला माहीत आहे की अशा पावसामध्ये वाळलेली लाकडं मिळणं कठीण आहे. जर तुम्ही हे दान देऊ शकणार नसाल तर आम्ही इथून निघून जातो. यावर कर्ण म्हणाले, हे ब्राह्मण देवाच्या कृपेमुळे आजपर्यंत कोणताही ब्राह्मण माझ्या दारातून रिकाम्या हाताने गेला नाही आणि तुम्ही जर अशा प्रकारे दान न घेता निघून गेले तर मला मोठा कलंक लागेल. त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबा, मी लगेच येतो असे बोलून कर्ण आपला धनुष्य घेऊन येण्यासाठी गेले. अर्जुन हे पाहून मोठा आश्चर्यचकित झाला. कर्ण असं कोणता दिव्य अस्त्राचा प्रयोग करतील की त्यामुळे ओली लाकडं सुकतील. अग्निअस्त्राचा प्रयोग केला तर सगळी लाकडं जळून जातील. अर्जुनने हे श्रीकृष्णाला पण विचारले तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, थोडी वाट पहा, माहीत होईल. अर्जुन कर्णाची वाट पाहत बसले. अर्जुनाला हे पाहायचे होते की कर्णाजवळ असे कोणते अस्त्र आहे जे अर्जुनाजवळ नाही. थोड्याच वेळात कर्ण आपला धनुष्य घेऊन आले आणि आपल्या साधारण बाणाने महालाच्या मुख्य दरवाजाला कापलं जे चंदनाच्या लाकडाने बनले होते. पाहता पाहता भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या समोर चंदनाचा लाकडाचा ढीग जमा झाला. या प्रकारे दान घेऊन अर्जुन आश्चर्यचकित राहिला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अंगराज, तू दिलेले लाकडं घ्यायला आम्ही नकार दिला तर तू काय करशील? कृष्णाच्या तोंडातून हे ऐकल्यानंतर कर्णाने आपली शय्या जी चंदनाच्या लाकडापासून बनवली होती त्याचे तुकडे तुकडे केले. कर्ण म्हणाला की हे ब्राह्मण देव, माझी शय्या माझे दिव्य कवच आणि कुंड कुंडलामुळे कधीही अपवित्र होत नाही. त्यामुळे तू तुमच्या यज्ञाच्या योग्य आहे. भगवान श्रीकृष्ण खुश झाले आणि ते कर्णाला म्हणाले, जर मी या लाकडांना दान घेण्यासाठी नकार दिला तर? तेव्हा कर्णाने दोन्ही हात जोडून म्हटले की हे ब्राह्मण देव, मी देवांना माझ्या पुण्याच्या बदली तुमच्यासाठी दानाची याचना करेन. श्रीकृष्ण म्हणाले, जर देवतांनी नकार दिला तर? तेव्हा कर्ण म्हणाला, तरीही मी भगवान श्री वासुदेवांना हीच प्रार्थना करेल आणि मला विश्वास आहे की माझी प्रार्थना ते कधीही टाळणार नाहीत.
यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अंगराज, मी कृष्णाला ओळखतो. त्यांना तुझ्या पुण्यामध्ये काहीही रुची नाही. ते नक्कीच तुला तुझे दिव्य अस्त्र मागतील, ज्यामुळे तू अर्जुनाचे काहीही अहित करू शकणार नाही. तेव्हा कर्ण म्हणाला की हे ब्राह्मणदेव, अर्जुन चा मृत्यू त्यांच्यासाठी दानापेक्षा अधिक महत्त्वाचा नाही. जर वासुदेवाने माझे पूर्ण अस्त्र जरी मागितले तरी मी ते आनंदाने देईल. हे ब्राह्मणदेव, मला माहीत आहे की बिना सामर्थ्याचे अर्जुनाबरोबर युद्ध केल्याने माझा मृत्यू निश्चित आहे. पण जर आज मी तुम्हाला दान देऊ शकलो नाही तर मी माझे प्राण त्यागेल. कर्णाचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्णाने कर्णाला मिठी मारली. ते एक मन लाकूड घेऊन तिथून निघून गेले. हे सगळं पाहून अर्जुन एकदम निशब्द झाला. त्याला अशा अवस्थेत पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, पाहिलं का तू? यामुळेच मी कर्णाला महा महादानी म्हणतो. युधिष्ठिरचे दार सुद्धा चंदनाच्या लाकडाने बनलेले आहे, पण ती गोष्ट त्याच्या लक्षात आली नाही. युधिष्ठिरच्या दानवीर होण्यामध्ये मला कोणतीही शंका नाही, पण कर्ण स्वभावानेच उदार आहे
आणि दानवीर आहे. त्याच्या रक्तामध्ये वाहते ही पार्थ. कर्णाच्या जीवनाचे एकमेव लक्ष्य तुझा वध करणे हे आहे. कोणत्याही गोष्टीचा संकोच न करता ती गोष्ट सुद्धा दानमध्ये देण्यासाठी तयार आहे. तेव्हा अर्जुन म्हणाले, हे माधव.